ऊसाचं पाचट काढावं की नाही? चला तर मग आज आपण याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करायला विसरू नका. पाचट काढल्यानं ऊस मजबूत किंवा निरोगी होतो. वाळलेलं पाचट काढल्यामुळे ऊसात हवा खेळती राहते आणि सूर्यप्रकाश मुळापर्यंत पोहोचतो, ज्यामुळे ऊसाची जाडी वाढते, कोंब वाढण्यास मदत होते आणि ऊस भरदार येतो. याशिवाय पाचट काढल्यानं सरीमधून चालणं सोपं होतं. यामुळे खत टाकणं, ड्रेंचिंग करणं आणि मशागत करणं सहज होतं. पाचट निघाल्यानं ऊसामध्ये फिरता येतं, त्यामुळे रोग पटकन दिसतात आणि वेळेत उपाय करता येतात. उत्पादन टिकवता येतं. एका एकर क्षेत्रातून दोन ते तीन टन पाचट मिळतो, ज्यातून नैसर्गिक नत्र, स्फुरद आणि पालाश खत तयार होतं. पाचट कुजल्यानं जमिनीत जीवाणू वाढतात आणि तण नियंत्रण साधता येतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पाचट काढण्याची कोणती खास पद्धत आहे का? कमेंट करून सांगा. आणि लागवडीपासून मार्केटपर्यंत मदत, रोजचेच बाजारभाव, माती परीक्षण यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा.